क्या हुआ तेरा वादा.
लोकशाहीने एक चांगली सोय केली आहे. जे कोणी तुमच्यासमोर ज्या ज्या बाबी बोलून जातात त्या सगळ्यांना पुन्हा तुमच्याकडे 5 वर्षात एकदा तरी यावंच लागतं. त्यामुळे इथे खोट्या गोष्टी बोलायच्या आणि मग त्या करायच्या नाहीत असं लोकशाहीमध्ये सगळ्यांना सर्व काळ फसवता येत नाही.
माझ्याच बारामतीच्या परिसरामध्ये येऊन तिथं धनगर समाजाला महाराष्ट्रातल्या त्यांनी आश्वासन दिलं की आमचं सरकार आणा, पहिल्या कॅबिनेटला धनगर समाजाला आरक्षण देतो. आम्ही मंत्रिमंडळामध्ये असताना ठराव केला, मराठा समाजाला 16% आरक्षण, मुस्लिमांना 5% आरक्षण आणि धनगर समाजाला जे आरक्षण द्यायचंय ते इतर समाजाला धक्का न लावता द्यायचं, परंतु ते देताना राज्य मंत्रिमंडळाला तो अधिकार नव्हता, शिफारस करायची केंद्राला आम्ही केली. परंतु नंतर केंद्रातलं सरकार मनमोहन सिंगांचं गेलं आणि देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं पहिल्या कॅबिनेटला करणार. आता देवेंद्र फडणवीस कुठे गेले तर त्या भागामध्ये त्यांच्या नावाने गाणं लावलं जातं, क्या हुआ तेरा वादा. देवेंद्र फडणवीसांचा चेहरा एवढा पडतो त्याचं उत्तर ते देऊ शकत नाही. सर्वांना भूलभुलैया, फसवणूक, गाजर दाखवण्याचं काम हे आत्ताच्या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने केलेलं आहे.
या ठिकाणी मी धनगर समाजाला आश्वासन दिलं, होय हेही खरं आहे. जे या ठिकाणी आमच्या वहिनींनी म्हटलं क्या हुआ तेरा वादा, तो वादा निश्चितपणे केला होता आणि त्या ठिकाणी सांगितलं होतं की पहिली आमची कॅबिनेटची बैठक होईल, त्या बैठकीमध्ये निश्चितपणे शिफारस आम्ही करू.
खेळ मांडला, खेळ मांडला.